न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील खटोड मार्केट येथील किराणा दुकानातील रोख रक्कम चोरास अटक करण्यात आणि 55,000 रुपये जप्त करण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना यश आलंय. दिनांक 6 फेब्रुवारी रोजी 12:30 वाजताच्या सुमारास फिर्यादी महावीर सुभाषलाल पगारिया, वय 39 वर्ष, धंदा किराणा होलसेल दुकान, राहणार Vardhman housing society, A building, ward number 7, Shrirampur यांची छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्रीरामपूर खटोड मार्केट येथील होलसेल किराणा दुकानातील बँकेमध्ये भरणा करण्याकरिता ड्रॉवरमध्ये ठेवलेली रोख रक्कम अज्ञात इस्माने लबाडीच्या इराद्याने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता चोरून नेली वगैरेच्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्यात आला. सदर गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील चोरी गेलेली रोख रक्कम आणि आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी करून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन तसेच तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा आरोपी सागर डुकरे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर याने केला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर आरोपीचा त्याच्या राहत्या घरी शोध घेतला असता तपास पथकास पाहून एक इसम पळून जाऊ लागला असता तपास पथकाने त्याचा शिताफीने पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले आणि त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव सागर नारायण डुकरे, वय वर्ष 31, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगून सदर गुन्ह्याबाबत त्याच्याकडे तपास केला असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिले. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याला नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आणि त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेली रक्कम जप्त करण्यात आली. 55,000 रुपये रोख, त्यात 500, 200, 100 रुपये किमतीच्या भारतीय चलनी नोटा, 55,000 रुपये एकूण रोख रकमेवरील वर्णनाची गुन्ह्यातील चोरी केलेली रोख रक्कम आरोपीकडून जप्त करण्यात आली असून नमूद गुन्ह्यात आरोपीस अटक करून सदरचा गुन्हा हा तात्काळ उघडकीस आणण्यात आला आहे.
दिनांक 6 फेब्रुवारी रोजी श्रीरामपूर शहरातील खटोड मार्केटमधील किराणा दुकानमध्ये श्री पगारिया यांच्या मालकीचे ते किराणा दुकान होते. दुकानमध्ये त्यांनी गल्ल्यामध्ये त्यांची साधारण 3 लाख रुपये रक्कम ठेवलेली होती आणि ते त्यांचे वैयक्तिक काम करण्यासाठी आजूबाजूला गेले. त्यावेळी गुन्ह्यातील आरोपीने ते त्यांची नजर चुकून सदरची रक्कम चोरून नेली होती. सदर बाबत श्रीरामपूर police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 134/2024 कलम 380 प्रमाणे दाखल होता.
गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेली गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे shrirampur शहर police स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने त्यांना मिळालेल्या माहितीवरून आरोपी इसम नामे सागर नारायण भुकरे याला ताब्यात घेऊन अटक केली. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन आतापर्यंत गुन्ह्यातले चोरून नेलेल्या रकमेपैकी रुपये 55,000 रुपये काढून दिलेले. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत. आरोपी विरुद्ध पुढील कारवाई करण्यात येते.
सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलुबर्गे तसेच माननीय उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक Samadhan Solanke, Deepak Mede, police head constable Sachin Kumar Baisane, police Naik रघुवीर Karkhele, police constable Rahul Narwade, Gautam Lagad, Ramiz Raja Attar, Sambhaji Kharat, Ajit Patare, Amol Nagle, Akash Waghmare तसेच अपर police अधीक्षक कार्यालयाचे police Naik Santosh Darekar, Sachin Dhanad, police constable Vetal यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sachin Kumar Baisane हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.